या उपक्रमाबद्दल मनोगत व्यक्त करताना मला खूप आनंद होत आहे. गेल्या तीन वर्षापासून मी अभ्यास करत आहे. माझं एक स्वप्न होतं की राज्याच्या यादीमध्ये माझं नाव यावं, माझ्या शैक्षणिक गुणवत्तेमध्ये वाढ व्हावी. हे स्वप्न आज पूर्ण झालं आहे. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा एखादे ध्येय गाठण्यासाठी एका उत्तम मार्गदर्शकांची गरज असते आणि तसे मार्गदर्शक शिक्षक मला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लासोना या शाळेत मिळाले. श्री आदर्श शिक्षक मेदने सर सामान्य ज्ञान वाढावे, स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळावे म्हणून शालेय जीवनात या स्पर्धा परीक्षेची माहिती व्हावी व यश कसे मिळवावे यासाठी आम्हा सर्व मुलामुलींना प्रेरणा देत असतात. दररोज पाच प्रश्न मी वहीत लिहून घेते व परिपाठामध्ये पाच प्रश्न विचारले जातात. एकही दिवस खंड न पडता व्हॉट्सॲप ग्रुपवर प्रश्न पाठवले जातात. सव्वीस जूनपासून या उपक्रमास सुरुवात होते व बारा जानेवारीला शाळा स्तरावर अंतिम परीक्षा घेतली जाते. शाळेत प्रथम तीन विद्यार्थ्यांना गौरवचिन्ह देऊन सन्मानित केले जाते. त्यानंतर राज्यस्तरावर परीक्षा घेतली जाते. या वर्षीच्या राज्यस्तरावर परीक्षा घेतली. या परीक्षेत शहाण्णव टक्के गुण घेऊन मी राज्यात द्वितीय क्रमांक मिळवला. या अफाट यशामध्ये माझे गुरु, माझे आई वडील, माझ्या मैत्रिणी यांचे बहुमूल्य असे मार्गदर्शन लाभले. श्री मेदने सर माझे माझे शिक्षक तसेच राजर्षी शाहू महाराज सामाजिक संस्था अध्यक्ष श्री लांडगे सचिन सर या सर्वांची मी ऋणी आहे. धन्यवाद.